धूप में निकला न करो रूप की राणी गोरा झाला.
ह्याच्यात आवाज येतोय तुमचा?
हे बघ काय कसं
तुमचा आवाज येतो हा तुम्हाला याच्यामध्ये.
या आमच्याकडे पाऊस पडतोय या सांग.
तुम्हाला इथे आवाज येतो तुमचा.
होय त्यांना सांगा या आमच्याकडे पाऊस पडतोय, धबधबा होतो धबधबा या पाण्याचा फिल्टर पाणी फुकट घेऊन जा.
हम्म.
आयला चप्पल तर रुपा वाहून गेला तिथून.
चैताली मी केली लाईव्ह चालू, पण मला माहिती नाही तर व्यवस्थित झाले की नाही.
पाणी पण वाहन गेलं.
अं, हा जरा दुसऱ्या मोबाईलवर, हा तुझा मोबाईल बंद करतो. मी लाईव्ह चालू केले आणि एक बघ जरा चालू दिसते की नाही ते लाईव्ह.
दिसतंय ना, मेसेज आला ह्याच्यावर.
म्हणजे मला मी केलेली बरोबर केले का काय ते मला कळू दे.
हे बघ.
धूप न निकला न करो रूप की राणी.
एवढं घाण कुठल्या पत्रावर तिथे मला राग येतो. आता मग सध्या तरी
माय तुम्हाला राग येतो, आम्हाला ते लिहिलंच नाही. कुठे लिहितात तेच कळत नाही मला पण. जोरात आला पाऊस, आला रे आला पाऊस आला. केस पण सुकवून घेते त्यात चान्स जरा.
हॅलो, काय बोलतो? जायचं आहे,
पाऊस येतो.
जायचं आहे जायचं आहे यार.
सकाळपासून केस ओली आहेत माझी. आ हा हा हा.
जागा असेल ना गॅप वगैरे असा मंडळामध्ये जागा असेल ना वाजवायला.
इथून जायचं आहे ना खालचं आहे ना एखादा तरी.
आता त्याचं काय नाही.
नाही, म्हणजे वरचे वरचे दोन आहेत की नाही? ठीक आहे, आणि खालचं एक आहे ना. मी सांगतो तुला आजपासून काय सांगतो आणि पाऊस पडायला होते नंतर मग मी पण
नमस्कार शुभम दादा, स्वागत आहे तुमचं.
आज माझ्या लाईफमध्ये
फर्स्ट लाईक केलं, thank you.
माझे मनाशी
आले आले. काय आलं ग?
ह्याने ढकललं मला.
जेवण बनवायचं आहे, आज बुधवार आहे, मच्छी बनवायची आहे.
बघितलं बघितलं.
अहो बघा ना.
बघू बघू बघू, लाईट लाव लाईट लाव लाईट लाव.
बघा आज आमच्या इथे पूर आलेला आहे.
वाव, आमच्याकडे बघा पूर आला.
आमच्या नळाला पाणी आलेलं आहे.
हा धबधबा चालू झाला,
या आंघोळ करायला या.
मुंबईचा धबधबा.
हा पाण्याच्या ह्याच्यातनं पाईप आला.
अरे कृष्णा, ए कृष्णा, किती वेळ झाला वाट पाह होत आहे ताई. ओके ओके, झालं मी केलंय. स्वागत आहे अजय दादा तुमचं. मी जरा आता म्हटलं बघूया, आता जरा वेळ भेटला. मुंबईमध्ये पाऊस बघा, असं घराच्या इथून पाऊस येते बघा इथे. अरे बाप रे बाप, ओव्हरफ्लोर झाला पूर्णपणे.
झाडे काढायला पाहिजे.
हा, झाड काढायला पाहिजे ना की हो. माझे केस पण सोडलेत मी. काय हो, नको काका, मग कचरा अडकेल त्याच्यात, कचरा अडकेल मग त्याच्यात.
हा.
पाणी जातंय तिकडे. बापरे, घरात येणार आहे आता बघा. नाही काय लेवल क्रॉस केले. तुम्हाला म्हणलो होतो मी बारा वाजता लाईव्हला येतो. हो अजय दादा, तुम्ही बोलला होता, पण आज घरी पाहुणे आले ना, त्यामुळे नाही जमलं यायला, सॉरी. आता पण नाही येणार होते, पण म्हटलं चला तुमचा मेसेज पण आलेला आणि जरा आता वेळ पण आहे.
जरा काढून बघू,
हा नको, कचरा अडकेल त्याच्यात.
काढून बघू.
कचरा अडकला तर पाईप परत मागच्या सारखा हे होईल. हो जरा साईडला वा धुमाळे, असं वा. हाय ग, केस पण सकाळपासून ओलीच आहे. पाहिला का मुंबईचा पाऊस? म्हणजेच
पैसा नाही गल्लीतला.
गल्लीतला, चाळीतला,
मुंबईच्या चाळीतला, गल्लीतला, मुंबईची गल्ली, मुंबईचा पाऊस.
लालबागची गल्ली तशी आमची मुंबईची गल्ली.
पण ही मिरची एवढी मी किती लागली
दहा रुपये.
उद्या या मग बारा वाजता.
कुठे कुठे घेतलं?
उद्या
पप्पाला पिशवी
कुठे घेऊ?
मेसेज करते जमलं तर.
आलं पण एवढं आलं दहा रुपयाला भेटलं
हा, ते मी आणि चैताली गेले त्यावेळी आणलेलं ते.
गवार पण पण घेतला एक आलं घेतलं एक
दोन घेतले ना मग? दोन घेतले ना? ते धुवून सुकवलंच ना तर ते छान राहणार आलं.
पण छान आहे. ते आता आलं एवढं
लसूण पण बघून मागं.
अ, पाऊस आहे का शुभम दादा तुमच्याकडे पाऊस आहे का?
नाही भेटत ना
मुंबईला पाऊस आहे चालू.
चाळीस रुपयाला भेटते ना तेवढी पिशवी तरी लोक घेऊन
उद्या कधी येणार आहे लाईव्हला? मग टाइम सांगा, मी येतो.
ते येऊ बारा वाजता उद्या तुला
तू कॉलेजला जाणार आहेस ना?
मी नाही होत.
उद्या माझ्या बघायला वेळच वेळ आहे लाईव्ह करायला.
उद्या उद्या हर्ष पण जाणार आहे ना कॉलेजला? हर्ष
मग तुला भाग बोलत होती माझा नवरा नसताना होतो कसं मस्त.
येईन, बारा वाजता येईन उद्या.
कुठे शब्द कशा वापरतो?
<laughs> अहो उद्या तुमचं आज नेट संपलं की नाही संपलं?
मी समजा मारलं
शुभम दादा बोला काहीतरी. कोणाकोणाकडे पाऊस आहे?
लक्षण घेऊन जा.
<clears throat> कोणाकडे नसेल तर मला सांगा, मी माझ्याकडून पाठवते मुंबईवरून डायरेक्ट. अजय दादा बोलतायत तुम्ही दहा वाजता उठत आहात,
ठीक आहे ते
बारा वाजेपर्यंत स्वयंपाक करून घ्यायचा दररोज. ओके ओके, चालेल चालेल. आवाज आवाज येतोय? हा येतोय. मी मोठ्याने बोलते आज. आज मी खूप मोठ्याने बोलते. येतोय का आवाज? आ अजय बोल अजय दादा बोलतायत आहो.
पंधरा पण झाले,
बरं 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 बरं, येते उद्या, उद्या येते. हा,
आठशे पन्नास पण झाले
मी इंस्टावरती पण लाईव्हला येते कधी कधी, तिकडे पण तुम्ही येऊ शकता.
भावांच्या.
पण इंस्टावरती आहे ना फिल्टर लावून सगळी जण येतात, तशी मी पण येते. आता काय, एक मिनिट
हे हे काय हे काय हे कसं करायचं? लाईव्ह कशी करायचं?
द्या बघू. धू हे बघा, हे हे क्लिक केलं की आलं.
अरे बाबा, लाईव्ह करायला म्हणजे जेव्हा म्हणजे
बघितलं? अजय दादा बोलतायत ताई रात्री माझं नेट संपलं होतं बरं का.
असं नाही
हो हो मला कळालं. मी हे केलं, बोलले लाईव्ह मध्ये. नाराज नका हो. नाही नाही नाराज नाही. तुम्ही थोडा वेळ होता, त्यानंतर मग मी पाच दहा मिनिटच होते, त्यानंतर लाईव्ह बंदच केले होते. नाही नाही आता नेट नाही त्याला नाराज काय व्हायचं.
नाही येते. ते कसं वाटत लाईव्ह मध्ये मला अजून पण नाही.
अ, अरे पंखा पण चालू, त्यात फसका पण चालू आहे. ऍडजस्ट पंखा चालू करायचा ना. अजय दादा विचारतायत जेवण केलं का? जेवण बनवून झालंय, मच्छी फ्राय करायची आहे. आणि एवढ्यात काही जेवणार नाही. जेवायला आम्हाला दहा अकरा, कधी कधी बारा पण वाजतात, कधी कधी एक पण वाजतो. ओ हे बंद करा हा, ऍडजस्ट पंखा चालू ठेवा.
ऍडजस्ट चालू राहू दे हा.
पाणी ना
बाकी काय बोलता?
आम्हाला व्हायला पाणी.
पाणी गेलं असेल ना चैताली?
गेलं
झालं.
गेलं गेलं. अजय दादा विचारतात येऊ का मग खायला? हो जेवायला या, आज मच्छी आहे जेवायला. काय बनवणार आहे मच्छी?
कोळंबी पापलेट, कोळंबी हलवा, बोंबील आणि एक अजून बांगडा.
कोलंबी paplet,
वाळू नाही तर सगळं पण वाळू
हलवा हलवा
कोम कोलंबी हलवा, बांगडा आणि बोंबील.
बांगडा आणि बोंबील.
हा एवढी मच्छी बनवणार आहे, तर येऊ शकता तुम्ही. अजय दादा बोलतात लाईक डन, thank you. Ajay दादा बोलतायत ताई मी करीन तुम्हाला दररोज सपोर्ट. Okay thank you. बाप रे काय पाऊस येतोय. टीव्हीच्या पिना आधीच कोणी काढल्या कोणी? कालपासून टीव्हीच नाही लावले कोणी?
रात्री लावलेली त्याला, रात्री पावसाने तेव्हा काढलेली आहे.
बापरे.
तुमचं जेवण झालं का अजय दादा? तुम्ही गावी लवकर जेवता ना म्हणून विचारलं.
नाही नाही, मला वाटायला जमत नाही.
अजय दादा बोलतायत दिवसा तीन वाजता पण लाईव्ह घ्या.
कुठला पंचायत आहे आमच्या पावसाला बोलवलं.
अ सांगेन तुम्हाला. बारा वाजता लाईव्ह, तीन वाजता लाईव्ह. म्हणजे अ, माझी झोपायची स- सवयच मोडून जाईल मग. बरं बरं अजय दादा बोलतायत बरं बरं.
पाऊस कमी झाला म्हणजे हे कमी झाला. माझ्या
अजय दादा बोलतायत जाऊ या या जाऊ का?
जावा
कुठे जाताय तुम्ही?
माहेराला.
माहेराला? पुरुष कधी माहेराला जातो?
पुरुष माहेरीच होत.
पुरुष माहेरीच असतो, बायकांना सासर माहेर असत.
पुरुषांना पण साखर माहेर.
हा हा हो त्यांना पण असत.
बायकोकडे फुकट जायला, बहीण म्हणून जायला.
दादा, वहिनी,
आज मी कोणता उखाणा घेतला होता, व्हिडिओ टाकलाय?
तुमचा बैल आलाय बघा.
निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग, निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग, सुरेशराव माझ्या आयुष्यात येतात, विसरले मी सारे जग. अजय दादा बोलतात नाही जात. अजय दादा बोलतात बरं तुमचा फिक्स टाइम सांगा फक्त मला. सकाळी बारा वाजता येईल, दुपारी तीनचं सांगेन, म्हणजे तीन वाजता जमलं तर येऊ जाईल.
दुपारी तीनच्या सकाळी बाराला सांग.
हे गाणीचं बरोबर आहे.
हा हा दुपारी तीन ते बारा वाजे तीन दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत चालू ठेवू ना.
कोण आहे?
अजय दादा बोलतात बरं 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 बरं.
हे पेशंट सांगितलं रोहितच आहे ना?
आवाजच येत नाही.
अजय दादा जेवण झालं का तुमचं?
आवाज कमी आहे
आवाज येत नाही. कमी केली ना?
अजय दादा बोलताय छान दिसताय, Thank you.
ना? कमी होता ना?
तुझा
हॅलो.
तुझसे नाराज मैं, काय पुढे का तुम्हाला गाणं?
हो, नाराज है जिंदगी,
तुझसे नाराज जिंदगी हैरान हूँ मैं, परेशान हूँ मैं,
न हूँ मैं परेशान हूँ, परेशान हूँ, परेशान हूँ.
परेशान हूँ मैं. अरे मी आग- आनंदात आहे, काय परेशान हूँ.
असं आहे.
हा.
तुझसे नाराज है जिंदगी, हैरान हूँ, परे नो परेशान.
हम्म हम्म. <laughs> का लाज वाटली तुम्हाला?
काय त्यांना ना बॉल पाठवून द्या.
अरे भगवान, तुम्ही आता सगळ्यांकडे जर बोलत बस. ऐ ग, केस अडकले माझे इकडे तिकडे.
हर्ष काय करतो, जाणार आहे.
ओ ओ माझ्या हातावर एक केस आहे धुमाळे. ओ धुमाळे, हा केस काढा ना. हा बघ बघा इकडे इकडे लाल झाल्याच्या इकडे. हा
नाजुक नाजुक हलकी फुलकी लड़की हो या कोई कल.
मा मापून बघताय केवढा आहे. अजय दादा बोलतायत ये आंखें ये चेहरा है नूर इंसान हो या बड़ी हो तुम कितने
खूबसूरत होतो
खूबसूरत से फुर्सत फुर्सत से बनाया होगा तुझे बनाने वाले ने.
बनाया. हाँ. कितना हसीन चेहरा.
आता मी परत वाचते, हिंदी मध्ये थोडं कच्च झाल्यासारखं वाटतंय.
हम्म.
अजय दादा बोलतायत वा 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 वा.
वा वा वा.
ये आंखें ये चेहरा है, नूर इंसान हो या बड़ी हो तुम.
गधा है.
ये आंखें ये चेहरा है, नूर इंसान हो या बड़ी हो तुम, कितनी फुर्सत से बनाया होगा तुझे बनाने वाले ने.
बनाया है.
वा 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 वा. हसायला आलं त्यांना. <laughs> छान छान, मस्त मस्त शायरी होती. <coughs> कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें है, आंखों से का आंखों से झलकता प्यार.
हे बघा. चल चल चल. चल, इथे जायचं ना.
हो असं.
कुदरत ने बनाया होगा.
कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार. बरोबर.
हो.
हा हो.
हम्म.
हे काय आहे? तू कोणाशी बोलते? बोलते ना, फोन करायचा.
त्याला तो हाड वैद्यकीय विचार, तर मला जरा विचार करतो स्पेशलिस्ट आहे विचार.
बोला. मुंबईचा पाऊस बघितला की नाही? मगाशी दाखवला तो गल्ली बोळ्यातला पाऊस.
बोल त्याला, ऐक ना, तू त्या डॉक्टरला भेट, मी तुला काही रिपोर्ट देतो, त्याच्यावर विचारून घे. मी रिअल भेटतो तुला. डॉक्टर मला रिपोर्टवरती सांगा, पण फक्त रिपोर्ट पाहिजे.
अजय दादा बोलतायत खूप छान. राहुल दादांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार राहुल दादा, thank you like केल्याबद्दल. अजय दादा बोलतायत आवाज आवाज खूप छान. ओके. राहुल दादा बोलतायत आज दिवस कसा गेला?
ओ my गॉड.
आज दिवस खूप छान गेला आणि पूर्णपणे कामामध्ये गेला. पाहुणे आले म्हटल्यानंतर पाहुण्यां स्वागत.
उठाबस केली, मच्छी वगैरे दिली फ्रीमध्ये.
हा, अजून काय केलं? हम्म. हा,
तुम्हाला मनापासून जे मच्छ्या पाहिजे त्या दिल्या, कोलंबी दिली, कोलंबी दिली, आम्ही विसरलो का, बोंबील दिले, रा- ढोमी दिली, हलवा दिला, गाजरचा नाही, रिअल हलवा, हलवा दिला.
विसरले हे पण. हा.
मग कोलंबी म्हणजे मराठीमध्ये ना, इंग्लिशमध्ये त्याला प्रॉन्स म्हणतात, प्रॉन्स.
अजय दादा, तुमचा मेसेज वाचला मी.
हां, तीन वाजता पुऱ्या दिल्या, छोले भटुरे, छोले भटुरे दिले.
आता तुमचीच बँक आहे म्हटल्यानंतर.
मग ते राईस पण दिला. काय बोलतो
अजय दादा बोलतायत इकडे बोला, इकडे इकडे बोला.
मला दिवा कॅन्सल झालं, कॅन्सल झालं, गावी जायचं कॅन्सल झालं.
ओ हा, इकडे बोला. ओ याच्यामध्ये बोला असं बोलतायत ते.
हा.
थांबा.
अ, हा इकडे बोलले ते.
डॉलर.
आज पाहुण्यांना काय दिलं? आवाज बुधवार ना. अजय दादा बोलतात ताई मी तुमचे व्हिडिओ सगळे पाहिले, खूप छान आहेत. Thank you Ajay दादा. कमेंट पण करत जाओ म्हणजे आम्हाला कळेल.
ताईचा पहिला व्हिडिओ बघा मायलेकीमध्ये कालवणाचा रेसिपी रेसिपी आहे का ते?
आहो ह्याच्यात नव्हता ते, ते रेशीम घाटीमध्ये होता.
ते मायलेकी रेशम गाठी ते आहे, अजून बंद झालं.
हा हा बरं बरं. अ <clears throat> Rahul दादा बोला. राहुल दादा तुमचा दिवस कसा गेला?
बोंब नको करू, कुठे बोंब नाही करायची आहे.
आमचा छान गेला, पण आम्ही अ, पूर्ण दिवस कामामध्ये गेला बघ.
हा,
सकाळपासून केस धुतलेली सुकली नाही ते आता म्हटलं जरा लाईव्ह घेते आणि जरा केस पण मोकळे होतील, दोन्ही कामं एकदम होतील.
आणि केस चुकवते,
अजय दादा बोलतायत लाईक करत आहे की तुम्हाला दिसत नाही का लाईक केलेलं?
पाऊस पण पडतो.
अजय दादा लाईक केलेलं मेसेज नाही आहे, कमेंट केल्यावरती तो मेसेज येतो आणि कमेंट दिसत राहते.
ते बघा
लाईक केलेलं इंस्टावरती दिसतं ते, <clears throat> इकडे नाही दिसत कोणी लाईक केलं म्हणून.
आहे का?
लाईक करायचं सोडू नका, लाईक पण करत राहा. <laughs>
एकच आहे, पाच जण
बस झालं, एकटे असले तरी चालतात, कोणतरी बोलायला असलं पाहिजे.
पाच जण आहेत. सांग तुझा कळणार तुला भाव माझ्या मनातला.
माझे मिस्टर बोलतायत एक एक एकच जण आहे. म्हटलं ठीक आहे, एक जण असलं बोलायला तरी पण आपल्याला काय बोलायला आलं पाहिजे. हा माझे मिस्टर गाणं बोलतायत. अजय दादा बोलतायत ओके बरं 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 हो, पण लाईक करणं सोडू नका. अजय दादा बोलतायत मी आहे. हो हो तेच मिस्टर माझे बोलतायत एकटेच आहेत आणि एक लाईव्ह युट्यूबला.
लाईव्ह मध्ये कोणतरी बोलणारा पाहिजे,
हा बस झालं, तेवढंच बोलायचं होतं. लाईव्ह मध्ये कोणतरी बोलणार पाहिजे म्हणजेच आपल्याला पण बोलायला थोडं बरं वाटतं.
मग समोरच्या व्यक्तीला वाटेल हा की आम्ही कोणतरी आहोत.
नाहीतर मी एकटीच आपल्या असं चेहरा दाखवत राहीन म्हणून. अजय दादा बोलतात मी आहे, तुम्ही बोला. बोला गाणं धुमाळे.
कुठलं मी आहे.
ए ती छत्री सुकली हर्ष, बंद करून टाक. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे
नाही कुणा
नाही कुणाचे कोणी. अंती जाशील एकल्याच प्राण्या माझे माझे म्हणून. अंती जाशील एकल्याच प्राण्या माझे माझे म्हणून. नाही रे, नाही कुणाचे कोणी. नाही रे, नाही कुणाचे कोणी. अजय दादा बोलतात, पैशाची गरज असल्यावर मला सांगत जा, मी तुम्हाला फोन पे वर पाठवीन, तुमच्याकडे आल्यावर मला परत करत जा. ओके ओके अजय दादा, thank you बोलल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असं कोणतरी भेटलं पहिल्यांदाच मला पण, की दिल्यावर पण परत माग परत मा- काय अजय दादा बोलतात, मी आहे तुमचा, मी आहे तुमचा. पुढे वीस- अर्धच लिहिलं.
हा. पाठीशी.
हा, मी आहे तुमच्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.
हा, भी असं बोला रुपालीताई, भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी.
मी आहे तुझ्या पाठी. हा
केव्हाही गरज लागेल त्यावेळी मला हाक मार, अं, मी फोन पे करेन.
हा
परत मग फोन पे करून झाल्यानंतर गरज तुमची अं, काय परत पाठवून द्या.
मिटली का तुम्ही परत पाठवा. हा.
हा, असं काय.
दहा वेळा फोन करायचं नाही असं सांगायचं.
हा हो, त्यांनी ओळखलं. <laughs> हा, अजय दादा बोलतायत मिस्टरांनी ओळखलं. हो बरोबर ओळखलं तुमच्या मनातलं. मी आहे तुमच्या पाठीशी. पाठीशी, हो हो, अजय दादा बोलतात पाठीशी, बरोबर.
पाठीशी नाही ग, पाठीशी. पार्टी नाही करायची आपल्याला. आमच्या लहानपणी पाठी होती दगडाची.
ते पाटी पेन्सिलचे दिवस जे होते ना ते खूप चांगले होते. ते आता कधी दिसत दिसणार आहे?
दिसणारच नाही आता, वय आलं ना.
आता नाही दिसणार. पण ते पाटी पेन्सिलची बा बालपण आणि आताच ते लॅपटॉपचं बालपण, त्याची लय फरक आहे त्याच्यामध्ये.
क्वार्टर होती. काय मी बोलतो ते परत पाच जण आले. अरे, गेले गेले.
काय आलं?
काय नाही
ते बोलतायत म्हटलं इथे बसा.
म्हणजे त्यांचं काय नाही. दे माझं तुमच्याशी काय बोलायचं. काय बोलतो हा?
बोला.
बोललीस?
नाही, ते ते सर्व जाते त्यांचे.
हॅलो, जर आवाज कमी येतो,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कानच घालावं लागेल. मी माझी बोलून घेतो आणि माझी बोलत होतो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
माझ्याला आवाज आहे ते बाहेर नाही काढायचं. हॅलो,
अशहर खान ना, स्वागत आहे आपका.
येतो येतो येतो. हॅलो, मी लिंक आहे ना माझी काही रिक्वेस्ट आहे, तुम्हाला पाठवतो.
मराठा आरक्षण साठी पाटील दादा सपोर्ट आहे का?
तुमच्या फॅमिली डॉक्टर जो आला तर तो ना, कारण माझा निर्णय झालेलंच आहे. Ninety nine percent ninety nine percent करायचं आहे.
राजकारणातलं मला काहीच कळत नाही.
हा, ते करावं लागेल.
अभी मुझे तो राजकारण का कुछ भी समझ में नहीं आता है.
अंगावर काढल्यामुळे घडलं ते.
आपने ऐसा सवाल किया, आपके लिए धन्यवाद, लेकिन मुझे उसमें कोई समझ में नहीं आता है राजकारण.
तुमच्या घरी आला होता ते त्याच्या अगोदर त्यांनी ह्यावर ना प्रॉब्लेम होता, ते आपल्याला कळलं नाही. ते नंतर हॉस्पिटल होते, आयुर्वेदिक होते, ते हाड त्या दिवशी चाललं होतं आपल्याकडे. आणि त्या आपल्याला मेडिक्लेमवर ऐका, माझ्याकडे मेडिक्लेमवर आहे.
अजय दादा बोलतायत, ताई घरी जायचं आहे, घरून फोन आला आहे, जेवण करतो, बाय बाय, उद्या बोलू.
तर मला ॲक्च्युली मला माहित हां
हो हो चालेल चालेल, मी पण आता बंदच करते लाईव्ह.
हे संस्था लोक विचार करा जीवन माहिती दुसरी माहिती काय, आपलं जे पाच टक्के ना तो माझा सिमेंटचा आहे.
अशर खान जी, आपने जो सवाल किया मराठा आरक्षणसाठी पाटील दादा सपोर्ट आहे का?
सिमेंटचा पाच टक्का ओळख ती माझ्यातच नाही काकांकडे जसलो बघा तिथे मेन ऐका, कोणतरी असा व्यक्ती पाहिजे समोर की जे करू शकेल.
मराठीमध्येच बोलतायत हे पण. बघा, म्हणजे मी वाचून पण मला कळलं नाही मराठीत बोलतायत की हिंदीमध्ये बोलतायत.
हे ट्रस्टविषयीवाले भले आपण बघा, आता हे डॉक्टर सांगितलं, एक सिमेंटचा असतो आणि एक स्टीलचा असतो.
मराठींना आमचा सपोर्ट आहे, आम्ही मराठी आहोत.
सिमेंटचा एक एटी फाय आहे आणि हा सव्वा लाखाचा आहे.
ओके चालेल अजय दादा, बाय बाय सर्वांना.
हा सव्वा लाखाचा टाकायचा तो लॉंग रन, तो आतून कुसणार नाही,
धन्यवाद सर्वांचे लाईव्ह मध्ये आल्याबद्दल.
सिमेंटही कुसत नाही. आपण जर प्लॉट केलं तर ते लोक सिमेंटचं टाकतात.
लाईक कोणी केलं नसेल तर लाईक करा.
बाय the way आपण पडलो, माहिती हो, माहिती आहे मला, बघितलं कॅडबरीच्या बाजूला, कॅडबरीच्या बाजूला.
आता बंद कशी करायची चैताली?
हां
तिथे कटचं ऑप्शन.
माहिती आहे महालक्ष्मी माहिती वरती आहे.
हा, तेच तेच. ओके कर.